दादा नमस्कार, आपलं नाव, गाव कोणतं?
नमस्कार. अ, जयसिंग राठोड, अ, संभाजीनगर.
संभाजीनगर. कधी पोहोचलाय संभाजीनगरहून इथं?
अ, इथं रात्री दीड वाजता,
रात्री दीड वाजता. आणि कधी निघालेला?
बारा वाजता काल सकाळी.
बर. आणि कोणता घेऊन आलाय आज मैदानात?
हा महावीर.
महावीर.
हो.
महावीरला उद्याच्यासाठी पायरा कोण आहे?
पैरा सच्चा.
सच्चा.
हो.
कुठला येतो? तुमच्याच भागातला?
नाही, मुंबई.
मुंबईवाल्यांचा आहे का? कसं काय महावीर आणि सच्चाच्या पायऱ्याचं नियोजन झालं?
ते मित्र आहे, त्याच्या नात्याने.
बरं, ह्याच्या अगोदर महावीर आणि सच्चा एकत्र पळाले का, की पहिलीच वेळ आहे?
नाही, पहिली वेळ.
मग काय अपेक्षा आहे आता तुम्हाला पहिल्यांदाच, आणि ते सुद्धा एवढ्या मोठ्या मैदानामध्ये पळणार आहे?
हा, अपेक्षा तर खूप मोठी आहे, पण ती होईपर्यंत.
बर बर. महावीरच्या तिथं कशा कशात पळवताय, कोणकोणत्या प्रकाराला?
आमच्याकडे सेकंद
सेकंदाला आणि बिनजोड वगैरे केले?
बिनजोड वगैरे पण केलेले आहे.
बर. आणि त्याचे त्या तिथं रेकॉर्ड्स काय आहेत सेकंदात किंवा बिनजोड?
रेकॉर्ड चांगला आहे.
चांगले रेकॉर्ड आहेत. गुलाल वगैरे अगोदर झाले. बरं, आता तीन फेऱ्याचं हे मैदान किती आहे त्याचं?
हा दुसरा मैदान
दुसरं मैदान. ह्याच्या अगोदर कोणत्या मैदानात पळवलं?
गांधेली मैदान, गांधेली.
बर, त्या तिथं का?
हो.
तिथं काय निकाल झालेला?
तिकडं फायनलला गाडी होती, अंधारामुळे ती फायनल कॅन्सल झाली.
कॅन्सल झालेली, बरोबर आहे. आणि त्यावेळेस पायरा कोण होता?
पैरा तिकडचा आमच्या गावाचाच होता.
तुमच्या तिकडचाच होता.
हो. बिन
काय वाटतंय आता सेकंद पटाचा वेगळा आहे आणि बिनजोडचा वेगळं आहे,
सेक सेकंद पटाचं वेगळं आहे आणि बिनजोडचं वेगळं आहे.
आणि तीन फेरे त्याच्यापेक्षा वेगळे.
तीन फेरे त्याच्यापेक्षा वेगळे, कारण की तिथं एक इथं तीन पट पळावं लागतं, तिथं एकच पट पळावं.
हा, आणि आता हा आपला कोणत्या खांदी पळतोय?
हा दोन्ही खांदी पळतो.
हा दोन्ही खांदी पळतोय. पब्लिकला गाडी लागली तर काही टेन्शनच नाही त्याचं.
हो, चालतं, काही टेन्शन नाही.
चालेल दादा, आता हे पुसेगाव हे भारतातलं सगळ्यात पहिलं मानाचं मैदान आहे हिंदकेसरीचं.
हो.
उद्याच्या मैदानातली तुमची अपेक्षा काय?
उद्याची गाडी जर फायनलला खेळली तर खूपच छान.
चालेल दादा, शुभेच्छा मैदानासाठी तुम्हाला. दादा नमस्कार, आपलं नाव, गाव कोणतं?
नमस्कार, बोला. अतुल राठोड, संभाजीनगर.
बर, कधी आला इथं?
अं, आम्हाला रात्री दीड वाजलो होतं.
दीड वाजला काय? कोणकोणते घेऊन आलाय तुम्ही?
आम्ही आणलंय बिबट्या आणि वरदान.
बिबट्या आणि वरदान.
हो.
आता ह्या दोन्हीला वेगवेगळे पैरे आहेत का ही जोड?
हा वेगवेगळे पैरे आहे.
बिबट्याला कोण आहे?
बिबट्याला इथलचेच अं, शेटचे बैल लावलेले दोन.
बर, आणि वरदानला त्यांचाच आहे का?
वरदानला पण त्यांचंच आहे. हो.
बरं, आता हे जे पैरे उद्यासाठी केलेत हे ह्याच्या अगोदर कधी पळालेत का पहिलीच वेळ पळाले?
नाही नाही, पहिला मैदान आहे त्यांचा.
बरं, आता ते सुद्धा पहिल्यांदाच पळवण्यासाठी सुद्धा निवडलं तुम्ही पुसेगावचं हिंदकेसरी.
हा हो, हिंद केसरी मैदान.
काय सांगचाल या हिंदकेसरी मैदानाबद्दल?
मैदानाबद्दल आता काय सांगणार, सगळं व्यवस्थित आहे एकदम मस्त आहे.
कारण एवढ्या लांबून खास या मैदानासाठी तुम्ही आलाय.
हो, मैदानासाठी आलोय.
तुमचं हे कितवं मैदान इथे येण्याचं?
आमचं हे म्हणजे इकडचं मैदान पहिलं जे आम्ही आमच्या इकडं सेकंड काटे चालतात. हा, शंकरपट.
सेकंद काट्याला. हा, शंकरपट आणि बिनजोड.
बस शंकर बिनजोड. हो.
मग त्या तिथं काय रेकॉर्ड्स आहेत?
नाही, त्यांना बिनजोडचं आतापर्यंत कधी टाकलं नाही बिनजोड मध्ये, बस अं, शंकरपटामध्ये टाकतोय.
हा, शंकरपटामध्येच का?
हो, त्याने केले होते माग सहा पस्तीस आणि याचा आतापर्यंत मैदान नाही. याचा म्हणजे आज मैदान पहिलाच आहे.
बर, वरदानचं बिबट्याचं बिबट्याचं पहिलंच मैदान आहे आणि पहिल्याच मैदानाला आता तुम्ही इथं उद्या घेऊन आलेला आहे.
नाही नाही, बिबट्याचं. हो, पहिला मैदान इथं आलोय. हो.
चिठ्ठ्या निघालेत तुमच्या गटाच्या?
नाही, चिट्ट्या ते आता शेठ लोकांकडेच आहे त्यांचं.
बर, त्यांच्याकडेच आहेत का?
हा, तेच बघणार आहेत.
बर, आणि आता हे पहिलंच मैदान आहे. ह्याच्या अगोदर हे दोन्ही तीन फेऱ्याच्या मैदानात पळालेले नाही, हे पहिलंच आहे.
नाही पळाले. हो, पहिले.
काय अपेक्षा आहेत आता उद्या?
हा, आता अपेक्षा आता काय, आता ते जे होणार नशिबात तेवढंच भेटणार. अपेक्षा अपेक्षा केल्याने जर भेटला असतं तर खूप मोठी अश- अपेक्षा आहे असं तर. आता जेवढं आहे तेवढंच भेटणार, अपेक्षा आता काय आहे.
चालेल दादा, शुभेच्छा मैदानासाठी तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
दादा नमस्कार, आपलं नाव,
नमस्कार. मंगेश बर्डे, संगमनेर.
गाव कुठलं? संगमनेर का? कधी पोचला इथं?
कालच आलो.
कालच आलाय का? किती वाजता निघालेल तिकडून?
सकाळी दहा अकरा वाजता.
किती अंतर पडतंय तिथून पुसेगाव?
दोनशे सत्तर.
दोनशे सत्तर का? कोणता घेऊन आलाय मैदानासाठी तुम्ही?
सुलतान.
सुलतान.
हो.
सुलतानला पैरा कोणाचा केलाय?
हा इथलाच पुसेगावचा.
पुसेगावचाच आहे का?
हो.
कसं काय पैऱ्याचं नियोजन ठरलेलं?
काही नाही, फोनवरतीच इकडं पळायला पाहिलं ना.
कुठं पळत होता अगोदर,
इकडं पुण्याला एक नंबर केलेला.
कोणत्या मैदानाला?
भुकुम.
बर बर बर. आणि आता उद्याची चिठ्ठी कोणत्या तासाला लागली?
अजून काय नाही.
बर बर. आता एवढ्या मोठ्या मैदानासाठी अपेक्षा काय आहेत बैलाकडून?
काय नाही, फाय फायनलला राहा. <laughs>
बर बर. आणि आज म्हणजे हा जो पैरा आहे तुमचा पुसेगाव मधला बैल आणि सुलतानचा, ह्याच्या अगोदर कधी पळवलाय का एकत्र?
नाही, पहिले पहिलेच.
ही पहिलीच वेळ आहे. बर बर. आपला कोणत्या खांदी पळतो?
दोन्ही पण.
दोन्ही खांदी. पब्लिकला लागले तरी चांगले चांगले.
पब्लिकनं पण.
चालेल दादा, शुभेच्छा मैदानासाठी तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार, आपलं नाव काय, गाव कोणतं?
नमस्कार दादा. आपलं नाव अजय चिकणे, इगतपुरी तालुका, नाशिक.
बर, नाशिक वरून आलाय तुम्ही. कधी निघालेला?
हो, वाघेरा गाव माझं. आम्ही आता इथं पोहोचलो, बारा वाजता पोहोचलो.
बारा वाजता पोहोचला का?
हो
बर, तुम्ही तीन घेऊन आलाय.
हो, तीन आणलेले ना.
बर, ह्यांचं आता ह्याचं नाव काय आहे पहिल्याचं?
याचं नाव आहे राजा आहे, त्र्यंबकेश्वरचा राजा.
राजा. बर, आणि राजाचा पैरा कोण असणार आहे?
राजाचा पहिला आहे गरुडा, नाशिक एक्सप्रेस.
नाशिक एक्सप्रेस गरुडा म्हणून.
हो, गरुडा.
आणि हा मधला आहे त्याचं नाव काय?
आणि यो लारा आहे, याला बाब्या म्हणून एक पायरा आहे, त्याच्यामध्ये पळणार यो.
लारा. बर, लारा लहान वाटतोय, आदतच आहे का अजून?
नाही, दात लावलाय त्याने, पण तो पब्लिकचा फिट आहे, पब्लिक पळतोय.
दात लाव. बर, वय काय आहे साधारण त्याचं?
वय त्याचं साधारण अडीच एक वर्षाच आहे तो.
बर, उंची लहानच राहिली त्याची.
उंची लहानच राहील त्याची, मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे त्याची.
बर, आता हा गरुडा आणि हा जो तुमचा घरचा आहे, हे अगोदर एकत्र पळाले?
हा हो, पळाले ना.
कशा कशात पळाले?
चिपळूण मध्ये पळालो होतो, त्याच्यानंतर साताऱ्यामध्ये एक टाइम पळालो, तिथं दोन नंबर घेतला होता.
बर बर,
आमच्या इकडे बैलजोडीमध्ये बी टॉपला चालतात ते नाशिकमध्ये.
नाशिक मध्ये पण का?
हो, दोन्ही
मग आता उद्याच्या मैदानासाठी खास करून तुम्ही घरचीच जोड पळवायचा विचार केला.
घरचीच घरचीच. आम्ही काही कोणाच्या भरोश्यावर नाही आलेलो, काही नाही. आपल्या मनाने आम्ही ऑनलाईन पावती वगैरे भरली आणि डायरेक्ट आलेलो इथं असं.
हा, काय कोणत्या गटाला लागली पावती?
आता आमची एक्केचाळीस गटाला आहे, दोन नंबरला गाडी पळणार आहे.
हा, दोन नंबरला.
हो,
बरं, ह्यांचं वैशिष्ट्य काय? हे पब्लिक वगैरे कसे पळतात?
पब्लिकनं म्हणजे आता ह्यो आहे ना, ह्यो डाव्या खाली पब्लिकने फिट आहे एकदम.
हा, डाव्या खांदी फिट आहे.
हो, ह्यो दोन्ही साईड चालतो, पण याला उजवीने टाकायचंय.
गरुडा दोन्ही साईड चालतो, पण आता हा डावा आहे म्हणले की त्याला उजवीने उजवीने टाकायचा.
हा डाव आहे म्हणून त्याला उजवीने घ्यायचं आपल्याला. हो, आणि यो पब्लिक वरती दोन्ही खांदी कुठून यो चारी खांदी फिट एकदम.
आणि हा आपला कसा आहे? चारही खांदी फिट आहे एकदम. कसं त्यांचं ट्रेनिंग वगैरे कसं चालतंय आपल्याकडे?
ट्रेनिंग म्हणजे आता आपल्या इकडे ना घोडा बैल चालतो.
घोडा बैल.
हा, घोड्या बैलामध्ये ना आम्ही बैल ट्रेन करतो.
आणि त्याच्यानंतर मग बैलांचा जुगा बसवतो दोघांचा, दोघांना दोन्ही खांदी ट्रेन करून आणि मग दोघांचा जुगा बसून आणि मग ते पुढे चालू आहे आमचं.
हा. बर बर आता हे आपलं पुसेगावचं पहिलंच मैदान की अगोदर पण आलेलं आहे?
अगोदर आम्ही मागच्या वर्षी आलेलो होतो, पण त्यावेळेस काय झालं, समोरची गाडी ना आमच्या अंगावर चढली होती, नाही तर आमची गाडी गटपास करीत होती.
हा हा बर
त्याच्यामुळे तेव्हा आम्ही नाराज झालो आणि एक शेटनी बोललो होतो इथं, त्याच्यामुळे मग आता थोडीशी आपल्याला माहिती आली, मग बोललो चला आपण आपली स्वतःचीच गाडी घेऊन जाऊ.
हा
मग त्याच्यामुळे मग आम्ही आपली स्वतःचीच पावती घेतली आणि स्वतःच्याच नावाने गाडी टाकली.
बर आता हे पुसेगावचं भारतातलं सगळ्यात मोठं मानाचं पहिलं हिंदकेसरी मैदान आहे.
पहिलं हिंद केसरी मैदान. हो.
अपेक्षा काय? दोन गाड्या आहेत आपल्या.
आपल्या दोन गाड्या, आता अपेक्षा तर खूप काही आहे, गाडी गंज आता नंबरला पण बसावा, पण आपली अपेक्षा आपल्या गाडीनं गट जरी पास केला तरी आपलं एवढं लांबून आलेलो आहे आम्ही आता, त्यात आम्ही खुशी म्हणा.
हा.
आज आम्ही वीस पंचवीस हजार खर्च करून सेवागिरींचा आशीर्वाद भेटला, बस एवढंच, एवढीच इच्छा आहे आमची.
आणि असंही म्हणतात गट पास केला तरी सेवागिरीचा आशीर्वाद कायम राहतोय. चालेल दादा, शुभेच्छा मैदानासाठी तुम्हाला.
हो चालेल, धन्यवाद दादा, धन्यवाद.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. राहुल केंद्रे, कानपुडी, तालुका मंठा, जिल्हा जालना.
गाव कोणतं? जालना.
हा,
जालन्याहून इथं किती अंतर पडतंय?
चारशे साडेचारशे किलोमीटर.
साडेचारशे किलोमीटर पडतंय.
हां,
कधी निघाले तिथून
काल अ, तीन चार वाजता निघालो होतो.
आणि पोहोचला किती वाजता?
साडेचार वाजता.
सकाळी.
हां,
बर, आणि कोणकोणती घेऊन आलाय तुम्ही मैदानात?
हे दोन घेऊन आलोय.
ह्याचं नाव काय आहे?
ओम,
ओम. ओमला पायरा कोणाचा आहे?
हे घरचीच बाग आहे.
घरचीच जोडी पळवायची का? त्याचं नाव काय?
मथुर.
मथुर.
हम्म.
ओम आणि मथुर तुम्ही आता उद्या पळवताय, पण ह्याच्या अगोदर एकत्र पळवलेत का कधी?
हो,
कोणकोणत्या मैदानाला पळवलेत?
ते आमच्या भागामध्ये माजलगावपाशी पळवले होते.
बर, ते तीन फेऱ्याचं मैदान का शंकरपट?
तीन फेऱ्याचं, तीन फेऱ्याच मैदान.
तीन फेऱ्याचंच ना?
हां,
बर, आणि आता उद्याच्याला ही जोडी तर पळते, अपेक्षा काय ठेवलेत सेवागिरींच्या मैदानात?
अपेक्षा काय आता आपण अं, गुलाला राहावा म्हणून अशी अपेक्षा क- बाळगून आलेलो आपण.
बर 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 आता हे ह्या भागातलं तुमचं पहिलं मैदान का याच्या अगोदर?
हा, पहिलंच मैदान, पहिलंच मैदान.
पहिलंच मैदान.
हा,
आणि कसं काय, म्हणजे का तुम्हाला पुसेगावच्या मैदानातच काय यावंसं वाटलं?
आता कसं आहे, नामांकित मैदान आहे, हिंदकेसरी मैदान आहे.
हा,
म्हणलं काही जे होईन ते म्हणलं बघू आपण एकदा बैल पळवायचे आपल्याला.
एकदा पळवून बघायचं.
हा,
बरं, ह्यांचं वैशिष्ट्य काय आहे? सुट्टीला तळातलं स्पीड वगैरे कसं आहे?
तळामध्ये लय गाडी फास्ट.
जाम फास्ट आहे. आणि शेवटला शेवटला तोंडापर्यंत स्पीड कसं आहे?
हा, तळातून गाडी फास्ट निघते. हा, स्पीड थोडं नॉर्मल कमी होतो, पण अं, गती चांगली राहते बा गाडीला.
गती चांगली राहते.
हा,
आणि सुट्टीला शांत आहेत का रागीट आहे?
एकदम शांत, एकदम शांत.
रागीट वगैरे काय नाही ना?
नाही नाही, काहीच नाही.
बरं, ह्याचं तुम्ही तुमच्या पद्धतीनं नियोजन कसं लावता? म्हणजे त्या तिथं त्याचं ट्रेनिंग वगैरे म्हणा, रतीब म्हणा.
आता ट्रेनिंग वगैरे काय त्याला घरी आपलं रतीब वगैरे देतो आणि दूध पण राहतं त्याला.
हा, बर,
आणि ट्रेनिंग काय लहानपणापासून आम्ही ट्रेनिंग देतो त्याला.
ते गोडा बैल मध्ये पळवता का कसं?
नाही नाही, बैल बैल.
बैल बैल मध्येच पळवताय.
हा,
बर, आणि ह्याच्यात पब्लिकला गाडी लागली तर?
पब्लिकला गाडी लागली तर दोन्ही पण पब्लिकला पळतात ना.
दोन्ही पब्लिकला, म्हणजे चारी खांदी पीठच आहे.
हा, चारी खांदी.
मग चांगलं ट्रेनिंग घेतलेलं आहे त्याचं.
हा,
चालेल दादा, शुभेच्छा मैदानासाठी तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. सचिन म डबडे, चाळीसगावच्या पुढे साठ किलोमीटर.
गाव कोणतं? बर, चाळीसगावहून आलाय तुम्ही. कधी पोहोचला इथं?
हा, आज दोन तास झाले. म्हणजे
बर, येताना कुठं मुक्काम केला का डायरेक्टच इथे?
नाही, नगरजवळ बैलांसाठी थांबलो होतो, रात्री ते तिकडे थांबलो.
बर बर बर. आणि मैदानात तुम्ही कोणाला घेऊन आलाय?
ओम्या आणलाय.
ओम्या का?
हा, आणि
ओम्या ही जात कोणती आहे याची?
तो क्रॉस येतो.
क्रॉस आहे का? कशा कशाचं क्रॉस आहे?
हा, गावरान, गावरान जर्सी, गावरान मिक्स.
गावरान जर्सी. बर, आता ओम्याला उद्या पायरा कोण केलाय?
त्या गावातलाच बैल दुसरा बैल आणलाय, रुबाबे तो.
रुबाब म्हणून का?
हा, तो तिकडे बसलाय बांधलेला.
बर, तिकडे बांधलेला आहे तो. तो पण सेम असाच आहे का?
हा, सेम आहे ते दोघ गावरान आहे, गावरान क्रॉस.
दो, दोन्ही गावरान क्रॉसच आहे. ह्याच्या अगोदर ही जोड तुम्ही किती वेळा पळवली?
नाही, आम्ही आमच्या भागात पळवली फक्त एक दोन वेळेस बस.
एक दोन वेळेसच का?
ते बिनजोड बांधजोडला बस.
बर, बिनजोडला पळवलेली. त्यावेळेस काय निकाल दिलता त्यांनी?
नाही, निकाल घेतला होता ना,
निकाल घेतलेला. त्यामुळे आज तुम्ही हिंदकेसरी मैदानाला ही जोड पळवायचं ठरवलेलं आहे.
पळवायच ठरवलं.
काय वैशिष्ट्य आहे जोड पळायला लागल्यानंतर? काय जाणवतं वैशिष्ट्य तुम्हाला?
बैल पुढच्या रानात चांगलं गती लावते पुढं.
चांगली गती लावते.
हम्म गाडी
आता तीन फेऱ्याची मैदान किती झाली त्यांची?
नाही, याची झाली ते, त्याची नाही झाली एवढी, ओम्याची झाली.
त्याचं नाही झालं. ओम्या अगोदर पळलाय.
हम्म ओम्या पळाय.
बर, तीन फेऱ्याला काय काय निकाल राहिले ओम्याचे?
ओम्या इकडे नाही आलाय कधी, तिकडे आमच्या भागात पळाला.
त्याच भागात पळलाय काय?
हा, तिकडे पळाला.
बर, आता हे पुसेगावचं मानाचं मैदान आहे, अपेक्षा काय आहे उद्या?
इथं अपेक्षा आमची एवढीच आहे, सेवागिरी महाराजांच्या चरणी आलोय, पण गटाला तरी गाडी बसली पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे आमची.
बर, चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. सार्थक मंडलिक, डोंबिवली.
गाव कुठलं? डोंबिवली.
ओके.
बर, इथं कधी आलाय तुम्ही?
आता आलो, परवा आलो इथे.
परवा. कुणाकडे उतरलेला?
रात्री आपल्या इथे डिस्कळ जवळ एक गाव आहे, तिथे उतरलेलो.
हा, त्या तिथं उतरलेलं काय?
हा, तिथून मग आज सकाळी इथे आलो.
मग या भागात पहिल्यांदाच आलाय का अगोदर पण मैदानासाठी आलेला?
अं, पहिल्यांदा आलो या गावाला मैदानात.
पहिल्यांदा.
हो.
बर, आज दोन दिसत आहेत ही आपली. नाव काय काय त्याचं नाव काय?
याचं सच्चा आहे, त्याचं गजा आहे.
सच्चा आणि गजा.
गजा.
बर, सच्चाचा पैरा माझ्या मते संभाजीनगरच्या बरं आहे, महावीर.
संभाजीनगरची गाडी महावीर.
मग कसं काय महावीर आणि सच्चाचं नियोजन झालं?
अं, आमचे दादा आहेत, अमित दादा, त्यांनीच नियोजन केलेलं आहे, यांनी नियोजन केलं.
त्यांनीच केलेलं का? महावीरला अगोदर पळताना पाहिलेलं वगैरे?
अं, ब- असंच बघितलं, अजून समोरासमोर नाही, आता उद्या बघू काय.
बर बर बर. आणि सच्चा आपला बिनजोडच पळलाय अगोदर.
बिनजोड बिनजोड.
तीन फेऱ्याच्या मैदानांना कधी काढलेला?
अं, काढलेला वरती छत्रपती संभाजीनगरलाच बैल पळायची.
त्या तिकडे काढलेला आहे.
हो.
आणि कोणत्या खांदी पळतोय?
डावी खान पब्लिक.
बर, आणि तो पलीकडचा त्याचं नाव काय?
तो गजा आहे आपला.
गजा.
गजा.
गजा कोणकोणत्या ह्याच्यात पळवलाय?
गजा बिनजोडला पण पळालाय, गटाला पण पळालेला आहे, दोन्हीला पळालेला आहे.
दोन्हीला पळायला आहे. आता उद्या दोन गाड्या आहेत आपल्या, काय अपेक्षा ठेवली उद्याचं हे हिंदकेसरी मैदान आहे मानाचं?
दोन गाड्या फायनलला राहिल्या पाहिजे गाड्या आमच्या.
बर बर, चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.